मी डिस्टर्ब नाही करणार तुम्हाला, फक्त व्हिडिओ
नाही असू दे ना, तू गेला तर उलट चांगलं आहे, ब्लॉग आहे आपला.
ब्लॉग आहे.
हा, आता माधव बघा काय म्हणतोय, मावशी तुम्हाला मी डिस्टर्ब करतोय का म्हणे. नाही रे माधव, ये इकडे. आज आज आपल्याकडे आहे चिकन पार्टी, पोळ्याचा कर. मस्त असं चिकन माधवने आणलेलं आहे. माधव ये इकडे बघ,
हाय, चिकन बनवायचे,
मस्त चिकन बनवायचं आज आपल्याला. हो, हे बघ, ह्याच्या आपल्याला रस्सा बनवायचा आणि अजून आहे दीड किलो त्याचं फ्राय करायचं.
रस्सा आणि फ्राय.
आपण भरपूर मंडळी आज जेवायला येणार आहोत, तर चला मस्त ब्लॉगला सुरुवात करूया. आता सुरुवातीला मी चिकन शिजत घालते. याला आधी ना हळद आणि मीठ लावून ठेवते. मी दिसते व्यवस्थित
येस, थोडं पाठीमागे घेऊ का?
होतं ना? हां, आता बघा मस्त असं मॅरिनेट करून ठेवूया. हे एवढं ठेवते, नंतर ते करते आणि मग मसाला दळायचा. आणि छान असं आपलं आता चिकनची भाजी मस्त करायची.
भाजी.
चुलीवर करायची होती आपल्याला, पण काय झालं, चूल मांडून काही जास्त दिवस झालेले नाहीये, चूल आहे ओली, त्यामुळे मग त्याच्यावर नाही करता येणार आपल्याला. आपण आज गॅसवरच करणार आहोत. कुकरमध्ये टाका इतकं नव्हतं म्हणूनच मग पातेल्यात टाकलं, म्हणजे पातेल्यात ना पटकन पण शिजून होतं, असं काही नाही होतं. चिकन लवकरच शिजतं, असंही काही जास्त वेळ लागत नाही. लसूण आणा का बेटा? कांदा बी आणत ना?
हं?
कांदा बी आणत ना?
सगळं बाबांना माहिती काय काय आणलं.
हो, कांदे, लसूण, कोथिंबीर.
हे बघा काय आणलंय स्वामीने, कांदे लसूण. स्वामी दिसतच नसेल इतका उंच झालाय बघा.
काढून देऊ का? हा कुठे गेला पोरगा?
तो गबरूला घेऊन तिकडे गेलाय, वॉशरूम वगैरे गेला असेल.
हं? अच्छा.
लसूण आणले का?
हो, लसूण आणलंय.
बस
निवडून येतो.
बस.
चिकन छान मस्त शिजून झाले. आता फ्राय पहिले करते. वाव, एक नंबर, भारी भारी झालंय शिजून. हे असं झालं ना समजून घ्यायचं शिजलं चिकन. आता चिकन शिजून झालंय, पहिले ना फ्राय करून घेते आणि नंतर आपल्याला भाजी करायची. तर आधी फ्रायला फोडणी देते. फ्राय आपलं साधंच असतं, नेहमी तुम्ही व्हिडिओ बघतात. लसूण असतो आणि लाल तिखट माझं नेहमीचं, आणि तेही आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड आहेत व्हिडिओ. पुढच्या वर्षी कराल तर नक्की तसेच करा. छान तेल टाकून घ्यायचं, लागेल तेवढं तुम्हाला, जसं म्हणजे तुम्हाला ज्या प्रमाणात तेल आवडत असेल त्या प्रमाणात तुम्ही टाकायचं. आता कसं आहे, जास्तीचे लोक आहेत, सगळ्यांना आवडलंच पाहिजे, त्यामुळे थोडासा हात सैल सोडायचा तेलाचा. मी हे परतवते तोपर्यंत. नाही जाणार, जाणार नाही, ते जात नाही त्याच्यात. असं ते पण लगेच गबरू.
तर भरपूर लसूण मी दळते, म्हणजे जवळजवळ पाच सहा कांदे लसणाचे असतात ना तेवढे दळून घेते आणि भरपूर तेल पण घालायचं.
ओ गबरू बघा कशी वाट बघतोय जेवणासाठी.
आता इथे दीड किलोचं आपल्याला फ्राय करायचं आहे, त्याच्यामुळे इथे मी ना एक वाटी तेल घातलेलं आहे. आणि हे तिखट आहे बेडगी मिरचीचं, ते पण अगदी कमी तिखटाचं असल्यामुळे तेही मला भरपूरच टाकावं लागतं. चव मात्र खूप भारी असते बरं का ह्या तिखटाची. सोबत थोडासा कांदा लसूण मसाला घालणार आहे मी. ठिकाणचे किचन आहेत, नाशिकचं आहे, परत चिखलोळचं आहे, पुण्याचं पण आहे. मग तिघी ठिकाणी हे मसाले माझे असे बरण्यांमध्ये ठेवलेले असतात. तिकडे मात्र टपरवेअर वापरते आणि इथे मात्र असे साधे वापरून घेते. संपलं की लगेच मग दुसरं आणता येतं आणि थोडंसंच प्रमाणात आणते, इथे खराब व्हायला नको म्हणून.
मस्त, एक नंबर. आता फक्त पाच मिनिटात आपलं फ्राय तयार होणार आहे. मस्त असं वाफवून होईल आणि छान असं लाल, हे बघा किती छान दिसतंय. झालं. वास लागला काय तुम्हाला? हा बघा यांना वास लागला बरं का.
वास लागला एकदम, म्हणजे
काय हो, हा एक नंबर ना.
भारी एकदम, एक नंबर.
हा चला मग, अजून नाही, अजून दोन तासाने जेवायला मिळेल तुम्हाला.
येस येस, चालेल चालेल.
दोन तासांनी?
हा दोन तासाने जेवण, सात वाजेला.
हा, सात वाजता.
हा पाच वाजले ना आता,
गौरव का?
तुझा कॉल कोणाचा आहे?
सातला जेवण.
गौरव.
गबरूचं झालं तयार, त्याचा भात तयार झालाय.
तुझा कॉल आहे का?
घे बाबा तू.
समाधान.
आज ना निखिल दादाचे मित्र येणार आहेत आपल्याकडे पोळ्याची कर करायला, त्याच्यामुळे ही सगळी तयारी चालू आहे.
आता मस्त भाजी करून घेऊया चिकनची. मसाला मस्त तळू देऊ छान. हे बघा,
पोळ्याची कर म्हणजे काय नेहमीचंच आहे. नेहमी मी इथे चिकन बनवते, व्हिडिओ तुम्हाला टाकत असते, तर आजही त्याच पद्धतीचा आहे, पण एन्जॉय करायचं फक्त बस. आप्पांचा डबा द्यायचा होता म्हणून लवकर भाजी केली आणि भाकरी नंतर ना गरम गरम करायच्या होत्या. भाजी वगैरे झाल्यावर नंतर थोडंसं बसलो, गप्पा मारल्या आणि अजून निखिल आणि ते काय आलेले नव्हते तर त्यांची वाट बघत होतो आम्ही. मला नेहमी म्हटलं जातं की म्हणजे माझे सगळेच जण म्हणतात नातेवाईक पण की दोन तवे का ठेवते, तर माझ्या ना दोन तवे ठेवून ना पटपट भाकरी होतात अगदी चुलीसारख्या. आपण कसं चुलीला पुढे भाकर लावतो तसं एक एक तव्यावर एक एक तव्यावर आणि एक परातीत अशी पटकन भाकरी होतात अगदी.
दिसती ना मावशी.
<laughs> बघितलं का कसं बोलतोय, शूटिंग करतोय महादेव आणि बोलतोय बरं का. मावशी दिसताय, मावशी दिसते.
म्हणजे ना आज पहिल्यांदा मला शूटिंग करायला इथे असं व्यवस्थित मिळालेलं आहे. स्वामी पण करतो, पण स्वामीला ना जरा पायाला लागले त्यामुळे ना तो थोडासा म्हणजे बसलेला आहे एका ठिकाणी, त्याच्या पायाला आज लागल्यामुळे. मी अशा पद्धतीने करते, तुम्ही पण एखाद दिवशी करून बघा, खूप छान होतात. एक लोखंडी तवा असतो आणि रोजचा आपला वापरायचा पोळींचा तवा वापरते मी, आणि दोघं ठेवले ना मस्त अशी चुलीसारख्या भाकरी होतात अगदी. वाट बघितली पण लवकर करायला लागून गेली मग मी नंतर आपण डबा द्यायचा होता.
तिसरी आता तव्यावर जाईल
तिसरी बनवते.
महादेव ना शूटिंग करता करता बोलतोय, मावशी दुसरी तिसरी असं भाकरींचा असं मोजतोय तो.
बघा. चला आता सगळ्या भाकरी करून घेते, मग नंतर पोरं आले का मग जेवायला द्यावं लागेल ना, भुका लागल्या असतील आता त्यांना.
आले वाटतं ते, आली त्यांची गाडी पण आली.
आले का
हो, आलो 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 आलो.
अनंत?
हो मावशी.
प्रिया आणि निकिता नाहीये इकडे, नाही निशा नाहीये.
मजा आहे आमची,
मजा आहे म्हणून तुमची. काय आहे, बायकांना नाही आणलेलं.
मजा आहे आमची मजा. हा, फक्त मुलं मुलं.
आणि याला तर काही टेन्शनच नाही कसलंच. काय रे भाऊ महादेव, काहीच टेन्शन नाही तुला.
काही टेन्शन नाही मला. काही कोणीच नाही मला विचारणार.
काय काय बोल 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 बोल.
कोणी विचारणार नाही अजून.
अरे तुझे पाय होते फक्त, आता बोल.
अहो म्हणलो कोणी विचारणार नाही मला असं.
हा
इथे दीदी कांदे चिरते, तिला म्हटलं बाई पटकन चिरून घे, कारण ना आता जेवायला बसायचं आपल्याला.
काय करतोय निखिल?
भाकरी गरम, जेवायची तयारी. पापड भाजायचे आपल्याला.
काय पापड भाजायचे?
पापड भाजायचे, पापड. येस. कुठे पापड?
हे बघ या डब्यात, हे बघ. या
या या.
या या हा घे.
चलो, आता हे गरम करून घेते का आधी?
नाही ठेवून देते मी आता, झालं.
एवढीशी बरं का ही माझी नात, पण अशी चुनचुनीत आहे ना, सगळं पटपट पटपट तिला लगेच समजतं की आता आजीने आपल्याला काय सांगणार आहे. तिकडे कांदे चिरले आणि लगेच इकडे आली, वाढायच्या पत्रवाळ्या घेतल्या आणि म्हणे आता आजी किती पत्रवाळ्या ठेवू. सगळी तयारी तिने एकटीने केली बरं का वाढायची. ती जर आली ना, माझं असं म्हणजे ना भरपूरसं हाताखाली आल्यामुळे काय होतं, बऱ्यापैकी मला ना रिलॅक्स होतं आणि खरंच करते ती खूप अशी, म्हणजे आली ना पटकन अशी वाढू लागेल, करू लागेल. आपण भांडे घासायला बसलं का लगेच धुऊ लागते, घर झाडून घेते, पुसून घेते, म्हणजे असं चुनचुनीत आहे. अभ्यास पण छान करते. असं सुट्टी असली की माझ्याकडे येते आणि मला असं म्हणजे ती आधारच वाटतो मला, काय माहिती तिचा, आणि तिच्यामुळे मला करमतं पण आली की ती.
भाई काय करताय?
दूध गरम करतोय.
व्यवस्थित असं भात ठेवलं, कांदे लावले, लिंबू लावला, भाकरी ठेवल्या आणि मी फक्त मग डिश भरून दिल्या तिच्याजवळ पटपट आणि तिने सगळ्यांना बरोबर वाढून दिलं. म्हटलं अगं ना सगळे यायच्या आधी ना ताट तयार ठेवले नाही पत्रवाळ.
चला गाईस, इकडे कोण कोण आहे?
इकडे जाणार का?
ही ती ग नाही.
बोला इधर है, बीच में बैठते हैं, बीच में बीच में. हाँ महादेव स्वामी दादा
बस माझ स्वामीचं इकडे,
उधर से आएंगे, पिंटू दादा.
दादा इथे बसेल हा.
हा हे इकडे.
तुम्हाला दोघांना जमेल ना तिथे बसायला?
काका, हा काका पण आहे आपल्या, काही विषय नाही, काका पण येतील.
बसा. तिला वेगळं देऊ का?
नाही नाही, आता आतमध्ये एकत्र.
एकत्र जमेल का खायला? वेगळं पाहिजे, बसू दे ना, बसू दे ना मग.
ताई आणि माझी सून म्हणजे माझ्या जाऊबाई आणि त्या तुम्हाला दिसत नाहीत, कारण ना त्या नॉनव्हेज नाही खात आणि त्यामुळे कसं आहे एक दिवसाकरता तिकडे न म्हटलं नका करूया, आपण इकडे सगळं करूया. आपण पुरता डबा पाठवला त्यांना, म्हटलं तुमच्या पुरतंच करा. आणि इथे सगळे मुलं मग जेवायला इकडे आले.
कशी झाली भाजी?
एकदम सुपर.
सुपर,
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर. अनंत,
एकदम मस्त मावशी.
स्वामी, अण्णा, दीदी, दीदीच्या ताटाचा आपल्याला फोटो घ्यायचा आहे एक.
एकच नंबर भाजी.
मस्त. थंबनेल होईल ना आपला.
हम्म, ना?
तू पण बोल ना ग. ही पण इकडे बघ काय.
अरे ती तिला पण घेते ना. काय ग, कशाला, कशी झाली भाजी?
बोल ग, बोल ग, बोल ग.
इकडे बघ, इकडे बघ, वर बघ, वर बघ, किती लाजते ती.
नाही, पुढे बघ, वर बघ, वर.
तर अशी आता आम्ही सगळ्यांनी मिळून बैल पोळ्याची कर साजरी केली. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका बरं का. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा नवीन अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.